नमस्कार मंडळी, मी सरिता. कसे आहात सर्वजण? सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी दाखवत आहे तुम्हाला अशा भरपूर साऱ्या लेयर्सच्या डाळबट्टी. बट्टी आमच्याकडे बाफळ्या पण म्हण बाफळे पण म्हणतात आणि बट्टी पण म्हणतात, दोन्ही पण असतं. तर मग त्याला जास्त लेयर्स म्हणजे जास्त पुडदे निघ पडण्यासाठी कशा बट्ट्या करते ते मी. आणि तुम्ही बघितलंच असेल किती सारे त्याला लेयर्स आहे, म्हणजे पुडदे. तर ते दाखवते. इथं मी इथे ना आपलं साधंच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, आपण चपातीसाठी घेतो तेच पीठ घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये ना थोडासा रवा घातलेला आहे. वाटी वाटी दोन वाटी रवा घालायचा अंदाजानुसार. आणि जाड जाडसर रवा घालायचा, जाडवाला, आपली बारीक असतो ना तो नाही घालायचा, जाड घालायचा म्हणजे सुजी. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये थोडासा ओवा टाकलेला आहे आणि तेल घातलेलं आहे. मी हळद वगैरे असं काहीच वापरत नाही, सोडा नाही, काहीच नाही वापरलेलं, कारण तशा बट्ट्या म नाही आवडत मला पण करायला. आणि चव पण नाही लागत तशी. ती हे पिवळ्या बट्ट्या केल्या ना हळद टाकून ती चव नाही लागत एवढी खास, म्हणून आपल्या साध्या सिंपलच करायच्या. तर ते सगळं टाकलेलं आहे, त्यामध्ये तेल पण घातलेलं आहे. आणि मग त्याचा अंश आला होता, त्याला झोपेतून उठला होता, त्याला लागली होती भूक. तर सेप दे म्हणे, स्वयंपाक झालेला नव्हता. मग तोपर्यंत मग मी त्याला सेप दिलं. सालटं काढून खातो तो, एखाद्या वेळेस असं एखाद्या वेळेस तसं, जसं त्याची असली तशी. तर मग त्याला कापून दिलं. आणि त्याच्यानंतर हे बघा पिठामध्ये मी ना वरती येऊन आपलं तेलच घातलेलं आहे. ते पण असं गरम नाही केलं, काय नाही, कोमट पण नाही, आपण मोहन म्हणतो तसं. पण मग त्यामध्ये तेल वगैरे काहीच म्हणजे गरम वगैरे नाही केलं, ते आपलं जे जसं थंड आहे तसंच टाकलेलं आहे त्या बॉटलमधलं. आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आणि थोडंसं पीठ कमी वाटलं मला, म्हणून मग मी थोडंसं पीठ घेतलं, अंदाजेच पीठ घेतलेलं आहे. आपल्याला जेवढं आपल्याला बटायला लागतं तेवढं पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये बघायचं रवा किती लागतो तर. आणि थोडं थोडं पाणी करून ते असं सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. आणि थोडेसे तीळ पण घातलेले आहे त्यामध्ये. ओवा आणि तिळाने कसं चव छान लागते. ओव्याचं पण बट्ट्यामध्ये जर ओवा घातला ना त्याचं असं स्वाद छान येतो आणि तिळाने पण अशा कुरकुरीत होतात. तर त्याच्यामुळे मी दोन्ही पण घातलेलं आहे आणि सगळं असं मिक्स करून घेत आहे. सगळं एकजीव करून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये रवा ते असतो. तर पीठ कसं थोडंसं असं घट्ट मळून घ्यायचं, पातळ नाही होऊ द्यायचं, ते घट्ट करायचं. आणि पीठ इथं मळणं झालं बघा. आणि इकडे ना हे बघा, मी ही ही पद्धत सांगते तुम्हाला पुडद्या पडण्यासाठी काय करायचं. अशी लाटून घ्यायची पोळी आणि त्याला चार वेळेस घडी घालायची. आपण पोळीची कशी घडी घालतो तशीच घडी घालायची आणि त्याला गोल करून ठेव ठेवून द्यायचं. हे बघा अशी ल घ्यायचा उंडा, लाटायची, त्याला आतमधून असं तेल लावायचं.
आणि अशा चार घड्या करून घ्यायच्या त्याला. तर ते चार घड्या असतात ना, तर त्याचे पुडदे तयार होतात ते नंतर आपण क कट करतो तर. आणि तशा बट्ट्या खरंच आपण गोळा करतो आणि बॉ लगेच क ते करतो ना, त्याचे पुर्दे होत नाही. तरी याचे खास असे छान पुर्दे होतात आणि कुरकुरीत पण होती. एक दोन दिवस जरी राहिली ना बट्टी ती, तरी पण अशी खराब लागत नाही आणि निब्बर होत नाही. छान अशी क कुरकुरीतच राहते ती तशी ब बट्टी. म्हणून मग मी नेहमी ना अशाच बट्ट्या करत असते. आणि बट्ट्या ना मी एक आहे परत, मी बट्ट्या कधीच वाफून घेत नाही, उकडूनच घेते पाण्यामध्ये. कारण तर वाफवलेल्या बट्ट्या नाही आवडत मला जास्त, म्हणजे आमच्या घरात कोणालाच नाही आवडत, उकडलेल्याच आवडतात. डायरेक्ट मी पाण्यामध्येच उकडून घेते, तर त्याने चव पण छान लागती, जशी त्याची हे असती. पण ना उकडलेल्याच आवडतात आम्हाला सगळ्यांना. असे वाफ वाफून घ्यायला इडली पात्रात कशात पण वाफून घेता येतं, तसं काही नाही. पण वाफवलेल्या बट्ट्या नाही आवडत, उक पाण्यात डायरेक्ट उकडून घेतलेल्याच आवडत्या. तर इकडे वरण झालेलं आहे माझं, बट्ट्या उकडलेल्या आहे. आणि इकडे ना हे काय आहे इकडे, तर ते ते पण सांगते, ते पण भाजलेल्या बट्ट्या आहे या कढईमध्ये. आपल्याकडं कसं शेतात भाजतात ना, तर शेतामध्ये गवऱ्या वगैरे असतात, नाहीतर मग ओव्हनमध्ये पण भास भाजतात. तर मग मी इथे काय केलं, कढईला तेल घातलं लावलेलं आहे सगळं आतमधून, आणि त्या ज्या बट्ट्या आहे ना त्या अशा सगळ्या साईडनं अशा उभ्या केलेल्या आहे. हे बघा, छान असा कलर आलेला आहे त्याला, किती मस्त कलर आलेला आहे. आणि एका साईड म्हणजे उभ्या करून असे त्या उभ्या केल्या ना, ओल्या असतात त्या बट्ट्या, म्हणजे उकडलेल्या नाही आहे. मी डायरेक्ट लाटून आपण जसे पुरदेचं करतो तसे, नाही तर मग गोल उंडा करून पण जमतो आतमधून तेल लावून. तर तसे असं चापट करून मग मी कढईमध्ये ठेवून दिलेलं आहे. बिना उकडलेल्या कच्च्या बट्ट्या ह्या, त्या उकडलेल्या भाजायला नाही जमत, त्याची चव पण नाही लागत आणि भाजत पण नाही जास्त. तर आपल्या कच्च्या बट्ट्या असतात ना, त्याच कढईमध्ये भाजून घ्यायच्या. साईडनं उभ्या करायच्या कढईला तेल लावून, आणि उभ्या केल्यानं वरतून झाकण ठेवायचं आणि गॅस असा एकदम कमी, एकदम लो, आपण जेवढा कमी होईल तेवढ्या कमी. अगोदर कढई फक्त तापून घ्यायची आणि त्याच्यानंतर जेवढा कमी होईल गॅस तेवढा कमी याच्यातनं त्या झाकण ठेवून वाफू द्यायच्या. म्हणजे कढई पण खालून थोडीशी गरम होते, वरतून झाकणाने पण वरची साईड पण थोडीशी फुलून निघते. असं करायचे, म्हणजे गॅस अजिबात फुल करायचा नाही, एकदम मीडियम मीडियम म्हणजे मीडियम पण नाही, एकदम कमी, जेवढा कमी होईल तेवढा कमी याच्यावर ठेवायचा ठेवायची ती कढई. त्याला पंधरा वीस मिनटं तरी लागतातच भाजायला एका याला. तर मला एवढंच करायचे होत्या, कारण ते काही तेलकट खात नाही तळलेल्या बट्ट्या. तर मग मी त्यांच्यासाठी स्पेशल केलेल्या आहे त्या चार बट्ट्या आणि आम्हाला आहे तळलेल्या. तर त्याच्यामुळे मग म म्हटलं आपण तळलेल्या ना मग नंतर पोळ्या पण करायच्या. मग मी त्याच्यामुळं त्या बट्ट्या वाफून घेतलेल्या आहे.
आणि इकडे हे बघा ते बट्ट्या तळलेल्या आहे, किती छान दिसत आहे त्या आणि कलर पण आलेला आहे खास. हे बघा किती छान कलर आलेला आहे आणि बट्ट्या पण किती छान झालेल्या आहे. कशा आहे ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि नवीन कोणी असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि तेवढ्या बट्ट्या झालेल्या आहे माझ्या तळणं. इकडे परत दुसऱ्या घातलेल्या आहे. आणि थोड्याशाच होत्या, म्हणजे जास्त काही करायचे नव्हते मला, म्हणून मग मी थोड्याशाच केल्या. आणि फक्त बट्ट्याचा व्हिडिओ आहे स्पेशल आज, दुसरं काहीच नाही. आणि म्हणजे ह्या बट्ट्या कसं एक दोन दिवस पण छान लागते, वरणात चुरून खाल्ल्या ना तरी पण छान लागतात, जसे आपण खाऊ तसे छान लागतात त्या. आणि एका साईडने मी खीर पण केली होती आणि हे बघा किती छान झालेल्या आहे बट्ट्या. आणि खीर, तांदळाची खीर, वरण, बट्ट्या. तर आता मी स इथेच व्हिडिओचा एंड करते. सर्वांना बाय बाय.